नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. आमदार सुरेश धस यांनीच धनंजय मुंडे यांना वाचवले, त्यांच्यावर गुन्हा दाखल करा, मनोज जरांगे पाटील यांची मागणी. पुन्हा एकदा ठाणे की रिक्षा, एकनाथ शिंदेंवरील गाण्याला गाण्यानेच प्रत्युत्तर, उद्धव ठाकरेंवर केली टीका. कुणाल कामराला कॅनडा, यू एस ए, पाकिस्तानमधून दहशतवादी संघटनांकडून पैसे, राहुल कनाल यांची पोलिसात तक्रार. शेतकरी कैलास नागरे यांचे बलिदान व्यर्थ जाणार नाही, अंबादास दानवे यांची ग्वाही, कुटुंबियांना पाच लाखांची मदत. भाजपा मुस्लिम विरोधी नाही, पाकिस्तानचा झेंडा फिरवणाऱ्यांना विरोध, बावनकुळेंचे स्पष्टीकरण. आणि शिवरायांचा अपमान करणाऱ्यांना दहा वर्षे कारावास आणि अजामीनपात्र शिक्षा ठोठावणारा कायदा करा, उदयनराजेंची केंद्रीय मंत्र्यांकडे मागणी. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. भाच्याला भेटण्यासाठी दुचाकीवर निघालेल्या मामाचा आष्टी तालुक्यातील धानोरा गावाजवळ दुचाकी आणि बसचा समोरासमोर अपघात होऊन मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना बुधवारी सायंकाळी घडली. अशोक मच्छिंद्र कदम वय पस्तीस वर्षे असे मृत तरुणाचे नाव आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातील निंबळक येथील अशोक मच्छिंद्र कदम हा दुचाकीवरून कडा येथील भाच्याला भेटण्यासाठी बुधवारी निघाला होता. आष्टी तालुक्यातील धानोरा गावाजवळ बुधवारी सायंकाळी सव्वा सातच्या दरम्यान तुळजापूरहून शिरूरच्या दिशेने निघालेल्या बसची आणि दुचाकीची समोरासमोर धडक होऊन भीषण अपघात झाला. या अपघातामध्ये अशोक कदम हा तरुण गंभीर जखमी झाला होता. त्याला उपचारासाठी अहिल्यानगर येथे पाठवण्यात आले होते. मात्र उपचारादरम्यान आज पहाटे त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. गेवराई तालुक्यातील तलवडा येथील गणेशनगर भागात राहणारे शेतकरी शिवाजी लोखंडे यांचा मुलगा अमर लोखंडे वय अकरा वर्षे हा दिनांक पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजण्याच्या सुमारास घरातून इतर मुलांसह उजव्या कालव्यात पोहण्यासाठी गेला होता. अमर लोखंडे याच्या करदोड्याला दोरी बांधून इतर मुलं त्याला पोहायला शिकवत होती, परंतु ती दोरी तुटल्याने अमर लोखंडे हा उजव्या कालव्यात वाहून गेल्याची दुर्दैवी घटना घडली होती. कालपासून त्याचा शोध सुरू होता. अखेर आज दुपारी तब्बल चोवीस तासानंतर जातेगावजवळील कोलत्याची वाडीजवळ उजव्या कालव्यात त्याचा मृतदेह पाण्यावर तरंगताना आढळून आला असून अमरच्या मृत्यूने लोखंडे कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. या दुर्दैवी घटनेमुळे तलवाडा गावात हळहळ व्यक्त केली जात आहे. माजलगाव शहर पोलिसांनी मोटारसायकल चोरी करणाऱ्या दोघा जणांना जेरबंद केले असून त्यांच्याकडून चोरीच्या पाच मोटारसायकली हस्तगत करण्यात आल्या आहेत. मोगरा येथील अविनाश मधुकर घनगाव यांची मोटारसायकल दिनांक सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी पूर्णवादी बँकेसमोरून चोरीस गेली होती. याबाबत माजलगाव शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल होताच पोलीस निरीक्षक राहुल सूर्यतळ यांनी तपासाची चक्रे फिरवून त्यांनी जय महेश साखर कारखाना परिसरातून सचिन सुरेश बौत वय बावीस वर्षे, आणि रवींद्र सुरेश बौत वय सव्वीस वर्षे हे दोघेही राहणार साई मंदिर रोड पाथरी हल्ली मुक्काम जय महेश कारखाना पवारवाडी यांना ताब्यात घेऊन त्यांची उलट तपासणी केली असता त्यांनी माजलगाव शहरातील पूर्णवादी बँक येथून चोरी केलेल्या तीन मोटारसायकल व इतर ठिकाणाहून दोन मोटारसायकल चोरल्याची कबुली दिली. पोलिसांनी एकूण पाच मोटारसायकली अंदाजे किंमत दोन लाख तीस हजार रुपयाचा मुद्देमाल हस्तगत केला असून पुढील तपास चालू आहे. सदरची कारवाई ही पोलीस अधीक्षक श्री नवनीत कावत, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती चेतना तिडके, उपविभागीय पोलीस अधिकारी अंबाजोगाई अनिल चोरमले यांच्या मार्गदर्शनाखाली माजलगाव शहर ठाण्याचे पोलीस निरीक्षक राहुल सूर्यतळ, पोलीस उपनिरीक्षक केरबा माकणे, पोलीस हवालदार अनिल भालेराव, गणेश तळेकर, संतराम थापडे यांनी केली. बीड शहरातील बार्शी नाका परिसरात हिना पेट्रोल पंपासमोरील भागात क्षुल्लक कारणावरून वाद झाला. या वादातून दोन गटांमध्ये तुफान हाणामारी झाली. या भांडणात धारदार शस्त्रांचा वापर करण्यात आला असून यामध्ये तिघेजण गंभीर जखमी झाले आहेत. त्यांच्यावर सध्या बीड जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. तर त्यापैकी एकाची प्रकृती ही चिंताजनक असून त्याला पुढील उपचारासाठी संभाजीनगरला हलवण्यात आले आहे. या वादाची सुरुवात लहान मुलांच्या भांडणातून क्षुल्लक कारणावरून काल झाली होती. काल झालेला वाद मिटवण्यासाठी आज दोन्ही गट दुपारी समोरासमोर बसले. मात्र वाद मिटण्याऐवजी तो वाद अधिकच चिघळला आणि अखेर त्याचे रूपांतर हाणामारीत झाले. त्यामुळे एका गटाने दुसऱ्या गटावर कोयते, तलवार, धारदार शस्त्रांचा वापर करून जोरदार हल्ला चढवल्याचे सांगण्यात येत आहे. यामध्ये मोमीन अन्सार अब्दुल सत्तार, मोमीन मुजाहिद अब्दुल सत्तार, मोमीन शाहबाद मोमीन हे तिघेजण गंभीर जखमी झाले असून हे तिघेही बार्शी नाका हिना पेट्रोल पंप परिसरातील रहिवासी आहेत. यातील एकाची प्रकृती चिंताजनक असून त्याला पुढील उपचारासाठी संभाजीनगरला हलवण्यात आले आहे. घटनेची माहिती कळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी प्रयत्न सुरू केले असून हाणामारीत सहभागी असलेल्या आरोपींचा शोध घेतला जात आहे. निराधार योजनेचा फॉर्म भरण्यासाठी आलेल्या सत्तर वर्षीय महिलेचा धारूर तहसील कार्यालयात मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना आज दिनांक सत्तावीस मार्च गुरुवार रोजी घडली. कमलबाई बाबूराव कसबे वय सत्तर वर्षे राहणार मोहा जहागीर या धारूर तहसील कार्यालयात डीबीटी करण्यासाठी गेल्या होत्या. त्यांना तहसील कार्यालयातच उष्माघाताचा झटका आल्याची प्राथमिक माहिती मिळाली. त्यांना उपचारासाठी ग्रामीण रुग्णालयात नेत असतानाच मृत्यूने त्यांना गाठले. तहसील कार्यालयाच्या गलथान कारभारामुळे गेल्या अनेक महिन्यांपासून संजय गांधी निराधार योजना, इंदिरा गांधी वृद्धापकाळ योजना, श्रावणबाळ योजना आदींचे अनुदान रखडलेले आहे. ठराविक लाभार्थ्यांचे अनुदान मिळत असल्याने लाभापासून वंचित असलेले शेकडो वृद्ध, निराधार, अपंग लोक पुन्हा पुन्हा डीबीटी करण्यासाठी तहसील कार्यालयात एरझाऱ्या मारत आहेत. सतत अपमानित होणाऱ्या निराधार लाभार्थ्यांचे आता जीवसुद्धा जात असल्याचे आजच्या घटनेवरून दिसून आले आहे. या घटनेनंतर दोषी अधिकारी व कर्मचाऱ्यांवर शासन काय कारवाई करणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. युवा दर्पण लाईव्हसाठी विष्णू रंदवे, किल्ले धारूर.
आष्टी तालुक्यातील अंभोरा पोलीस ठाणे हद्दीतील मौजे श्री क्षेत्र मच्छिंद्रनाथ देवस्थान सावरगाव घाट तालुका आष्टी येथे दिनांक एकोणतीस तीन दोन हजार पंचवीस ते तीस तीन दोन हजार पंचवीस दरम्यान संजीवनी समाधी उत्सव सोहळा संपन्न होणार आहे. त्यासाठी राज्यातून व परराज्यातून मोठ्या प्रमाणात भाविक दर्शनासाठी येणार असल्याने वाहतूक कोंडी होण्याची शक्यता असल्याने तसेच श्री क्षेत्र मढी येथून शेंडगेवाडी मार्गे श्री क्षेत्र मच्छिंद्रनाथ देवस्थान सावरगाव घाटकडे जाणारा रस्ता हा एकपदरी व संपूर्ण घाटमार्ग असल्याने मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होऊन भाविकांच्या वाहनांचा अपघात होऊन कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होण्याची शक्यता असल्यामुळे श्री क्षेत्र मढी तालुका पाथर्डी जिल्हा अहिल्यानगर येथून शेंडगेवाडी मार्गे मच्छिंद्रनाथ देवस्थान सावरगाव घाटकडे जाणारी सर्व प्रकारची वाहतूक ही मढी घाटशिरस वृद्धेश्वर सावरगाव मार्गे वळवण्यात आली असल्याचे अहिल्यानगरचे पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी कळवले आहे. महाराष्ट्रातील ऊसतोड कामगारांच्या प्रश्नासाठी सातत्याने शासन दरबारी पाठपुरावा करणारे ऊसतोड कामगार नेते श्री गहिनीनाथ दादा थोरे पाटील हे दिनांक सव्वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी बीड येथे आले असता बीड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मातृभूमी प्रतिष्ठान बीडचे अध्यक्ष डॉक्टर संजय तांदळे, लक्ष्मण चाटे, आत्माराम वावळ, प्राध्यापक बाळासाहेब नागरगोजे आदींनी त्यांचे स्वागत करून त्यांना शुभेच्छा दिल्या. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.